नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन टॉपिक चालू करतोय, तो आहे वर्ग आणि वर्गमूळ. वर्ग आणि वर्गमूळ. आता यामध्ये आपण वर्ग काढायला शिकू. वर्ग पहिला आहे वर्ग. तर कोणत्याही संख्येचा वर्ग करताना काय करायचं, समजा आपण एक्झाम्पल घेतलं 34, 34चा वर्ग करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे ए वर्ग 2ab आणि बी वर्ग. आता यामध्ये ए म्हणजे 3 आणि बी म्हणजे 4. ए म्हणजे 3चा वर्ग 9, 2 गुणुले ए किती 3 गुणुले बी 4 आणि बीचा वर्ग 4चा वर्ग 16. किती येईल 9, 4 त्रिक 12 आणि 24 आणि हे 16. आता हे जे 6 आहे ते आहे असे घेतले 6 खाली. आता इथे जे शिल्लक राहील, आता इथे किती शिल्लक राहिलं 1, त्याची बेरीज इकडच्या एकक स्थानाशी करायची, म्हणजे 1 आणि 4 किती झाले 5, आणि इथे परत जे शिल्लक राहील ते पुढच्या एककाशी ॲड करायचं, 9 आणि 2 11, म्हणजे 34चा वर्ग किती झाला 1156. अजून एखादं एक्झाम्पल घेऊ. 47चा वर्ग ए बी, तर डायरेक्ट लिहू आपण. पहिल्यांदा काय करायचं, एचा वर्ग 4चा वर्ग 16, त्यानंतर 7 चोक 28, 28चे डबल 28 गुणुले 2, 8 दुने 16, किती आले 56, म्हणजे इथे येईल 56 आणि 7चा वर्ग 49. हे 9 आहे असे खाली, इथे राहिलेलं पुढच्या एककाशी बेरीज 6 आणि 4 10, हातचाला 1, 5 आणि 1 6 आणि अधिक 6 किती झाले 12, हातचाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 47चा वर्ग किती झाला 2209. अजून एखादं एक्झाम्पल घ्यायचं असेल तर अजून एखादं समजा आता 75चा वर्ग. आता 75चा वर्ग आपण दोन पद्धतीने करू शकतो. एक कुठला, तर ए बी आपण जे पहिल्यांदा शिकलो ते एचा वर्ग म्हणजे 49, एचा वर्ग किंवा 7चा वर्ग 49, 7 5 35, 35 दुने 70 आणि 5चा वर्ग 25. हे 5 आहे असे, 2 अधिक 0 2, त्यानंतर 7 अधिक 9 किती झाले 16, हातचाला 1, 5 4 आणि 1 5, म्हणजे किती आलं? 5625. आणि दुसरी पद्धत काय, तर काय करायचं, हे 5, 5चा वर्ग 25, इथे लिहितो 75चा वर्ग, या 5चा वर्ग 25 आणि या 7च्या पुढची संख्या किती? 8, 8 त्याचा गुणाकार 7 8 56. म्हणजे आपल्याला जर समजा याचं अजून एक एक्झाम्पल घेऊ, 85चा वर्ग, तर काय करायचं आधी 5चा वर्ग किती? 25 आणि 8च्या पुढची संख्या कोणती? 9, 8 9 72, म्हणजे 85चा वर्ग किती आला? 7225. आता जर समजा तीन अंकी संख्या दिली असेल आणि त्याचा जर वर्ग करायचा असेल तर आपल्याला या पद्धतीनेही करता येतो, पण आपण वेगळी पद्धत एक वापरायची तीन अंकी संख्यांसाठी. ती म्हणजे कशी, समजा दिलेला आहे 107चा वर्ग करायचा आहे, तर आधी काय करायचं, 107. आता ही जी संख्या दिलेली संख्या आहे त्याला काय करायचं आहे, 50च्या पटीत करायचं. 50च्या पटीत करायचं म्हणजे काय करायचं, 50, 100, 150, 200 असे या पटीत करायचं. आता 107ला जर मला काय करावं लागेल, एकतर 100 करावं लागेल किंवा 50 करावं लागेल. जवळ काय आहे, 100. आता 107ला जर 100 करायचं असेल तर किती वजा करावं लागेल, वजा 7 करावं लागेल. जर वजा 7 केलं तर अधिक 7 पण, सॉरी अधिक 7 पण करावं लागेल, बरोबर. 107ला 100 करण्यासाठी वजा 7 केलं तर अधिक 7 पण करून घ्यायचं. आता इथं झालं. आता काय करायचं, हे जे 7 आहे त्याचा वर्ग किती, 49. त्यानंतर 107 वजा 7 किती झाले, 100. गुणुले 107 अधिक 7 किती झाले, 114 भागिले 100. 100ला 100 गेले, राहिले किती, 114 आणि इथे हे 49. हे 49 आहे असे खाली घ्यायचे आणि इथे काय आता ॲड करायला राहिले का, नाही. म्हणजे वर्ग किती आला, 11,449, 107चा वर्ग. अजून एक एक्झाम्पल घ्यायचं असेल तर आता 136चा वर्ग. आता 136ला जवळ काय आहे, 150, म्हणजे किती ॲड करावं लागेल, अधिक 14 करावं लागेल. अधिक 14 केलं तर वजा 14, त्यानंतर 14चा वर्ग 196, 136 अधिक 14 किती झाले? 150 गुणुले 136 वजा 14 किती झाले? 6तून 4 गेले 2, 3मधून 1 गेला 2, म्हणजे किती झाले? 122 आणि भागिले 100, 0ला 0 गेले, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 2ने जर भाग दिला तर किती येईल? 61. आता 61 गुणुले 3 किती आले? 183 आणि इकडे 196. आता इथले जे 96 आहेत ते आहे असे खाली घेतले, 96 आहे असे खाली घेतले. हा 1 अधिक 3 किती झाले? 4 आणि हे 18 आहे असे, म्हणजे 136चा वर्ग किती आला? 18,496. यामध्ये काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.